हॅलो मंडळी, सो let's make उकडीचे मोदक टुडे.
तर सर्वात आधी आपण मोदकाची स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला लागणार आहे खोबरं, जे मी मिक्सरमधनं ओलं खोबरं आहे जे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे कढईमध्ये टाकूयात आणि याच्यामध्ये तूप टाकून याला थोडंसं भाजून घेऊयात. आणि याचा कलर चेंज झाल्यानंतर मग याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सची पावडर टाकूयात. त्यामध्ये मी घेतलेलं आहे काजू, बदाम आणि त्यात थोडी विलायची टाकली, मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आणि नंतर यामध्ये मी ॲड केलेलं आहे चार चमचे गूळ आणि एक चमचा तूप. आणि आता ही जी स्टफिंग आहे आपली ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. आणि आता आपण चांगली याला एकजीव करून घ्यायचे, हलवून घ्यायचे पूर्ण मंद आचेवर चांगलं. आणि आता आपली स्टफिंग जी आहे मोदकाच्या आतली ती झालेली आहे. आता आपण तांदळाचं पीठ जे आहे ना ते वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे पाणी. मी अंदाजेच घेतलेलं आहे, मला काही याचा अंदाज नव्हता किती घ्यायचा आहे. थोडं दूध टाकले आणि थोडंसं तूप टाकले त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे तांदळाचं पीठ. म्हणजे जरा थोडीशी उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये मी जवळजवळ पाव किलोच्या जवळ असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल असं तांदळाचं पीठ मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि मी फर्स्ट टाईम करते त्याच्यामुळे एवढा काही याचा अंदाज मला नव्हता. आणि आता थोडंसं ते थंड होऊ दिलं चांगलं, त्याला वाफ म्हणजे वाफ काढली त्याची, त्याला थंड होऊ दिलं. आणि आता याला चांगलं एकजीव करून मळते मी. याच्यामध्ये मी आता मळताना मी पाणी वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे. आता हे चांगलं मळून झालेलं आहे आपलं. आणि तुम्ही बघू शकताय की आता हे म्हणजे याचा गोळा होतोय. मी गोळा करून बघितलं तर याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण मोदक करायला घेऊयात. हा जो माझा दुसरावाला मोदक आहे तो जरा छान झालेला आहे, कारण की याला मी काय ते यानं प्रेस करत नाही बसले, मी डायरेक्ट हातावर केलं. आणि हातावर करून मग याच्या पाकळ्या पण छान छान बनल्या नाही, तुटला पण नाही. आणि स्टफिंग पण मस्त भरली आणि याला कळ्या पण जरा अशा पडल्या. असे काही काही मोदक थोडेसे खराब झाले, थोडेसे चांगले झाले. फर्स्ट ट्राय होतं, फक्त हाच एक एक मोदक आहे जो खूप जास्त छान झाला होता. तर आता याला आपण मी मस्त तूप लावून घेतलं थोडंसं त्या प्लेटला आणि आता याला आपण मस्त अशी वाफून घेऊयात मोदकांना. बरोबर मी वीस मिनटं मोदक वाफून घेतलेले आहेत आणि आता ते मस्त असे तयार पण झालेले आहेत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.